Karjat तालुक्यातील नेरळ येथील सर्व रिक्षा टॅक्सी चालक मालक संघटना व कुटुंब यांच्यासाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर व CPR first aid प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. यावेळी Neral multispecialist hospital and critical care सेंटरचे संचालक डॉक्टर विवेक भगत व डॉक्टर दीपक सिंग यांच्या माध्यमातून हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरामध्ये CPR training म्हणजे एखाद्याला चक्कर येणं, बेशुद्ध होऊन खाली पडणं अशा त्रासांना अनेकांना सामोरं जावं लागतंय व त्यामध्येच हृदयविकाराचा झटका येऊन अनेकांचे प्राण जात आहेत. हे घडू नये किंवा त्या पेशंटचे नाव वाचवण्यासाठी प्राथमिक उपचार म्हणून CPR दिल्याने त्यांचा जीव कसा वाचला जाऊ शकतो यासाठी रिक्षा टॅक्सी चालक यांना CPR training देऊन एखाद्याचा प्राण कसा वाचवला जाऊ शकतो याचे प्रात्यक्षिक करून दाखवण्यात आले व त्यांच्याकडून CPR तरी कसे करावे हेही त्यांच्याकडून प्रात्यक्षिक करून घेण्यात आले व त्यानंतर त्यांना ट्रीटमेंटसाठी हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणारे जास्त संख्येने रिक्षा व टॅक्सी चालक असतात, यासाठी त्यांना हे प्रशिक्षण देण्यात आले. यामध्ये अनेक पेशंटनी तपासणी व उपचार मोफत यांचा लाभ घेतला. तसेच या शिबिरामध्ये शुगर तपासणी, ब्लड प्रेशर, ECG तपासणी, एक्सरे तपासणी अशा तपासण्या मोफत करण्यात आल्या. तसेच या तपासणीमध्ये कुठल्याही गंभीर स्वरूपाचा आजार जर निघाला तर त्यावरती अल्पदरात त्यांचे उपचार हॉस्पिटलमध्ये केले जातील असेही आश्वासन डॉक्टर विवेक भगत यांनी दिले आहे. Karjat Live Ramdas Mali, Kashele.